पाहिजे, आनंदानं राहिले पाहिजे. आणि तीच भूमिका ज्ञानेश्वर महाराजांनी जगासमोर मांडली की मला माझ्या भावंडांना सुखी करायचं नाहीये, तर अख्ख्या जगाला सुखी करायचं आहे. अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीना,
संसार अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा
सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक, आनंदे भरीन तिन्ही लोक. जाईना गे पंढरपुरा, जाईना गे
पंढरपुरा,
जाईना गे
पंढरपुरा,
जाईना गे
पंढरपुरा.
हा आपला संस्कार आहे. अवघाचे संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. अहो सगळं जग सुखी झालं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे, निवांत राहिलं पाहिजे. आणि म्हणून म्हणून आम्ही जो नारा देतोय ना, हिंदुत्व टिकवा, हा धर्म टिकवा. का हा धर्म टिकला तर संविधान टिकल देशाचं. जर हा धर्म शिल्लक नाही राहिला तर संविधान शिल्लक नाही राहत, देशातली शिस्त शिल्लक नाही राहत. तुम्ही बघा, आणि छोटी छोटी मत आहे तुम्हाला पटतील. बांगलादेशमध्ये तिथली पंतप्रधान थोडी लोकशाही विचारांची, ती हुकुमशाह नाही. तिचं म्हणणं आहे रयतेचं राज्य असावं, आणि म्हणून तिने काही नियम त्या बांगलादेशामध्ये सांभाळण्याचा प्रयत्न केला. तर तिथल्या काही जमातीनं त्या शेख हसीनाच्या विरोधात आंदोलन सुरू केली. ते आंदोलन इतकी टोकाला गेली की त्या बांगलादेशातल्या हिंदूंचे घर जाळले, मॉल फोडले, दुकानं फोडली, संख्या वाढली जमातीची, आणि त्याचा सगळा परिणाम हिंदू समाजाला त्याचे मोठे चटके बसले. आणि हे आंदोलन इतकं रसातळाला गेलं की त्यांनी सरळ अटॅक जो केला तो पंतप्रधान कार्यालयावरच केला. आणि त्या देशाचं सैन्य सुद्धा फितूर झालं. सैन्यानं सरकार सोबत उभं राहायला पाहिजे ना, पण आता सैन्यात कोणती जमात तुम्ही बघा, ते सैन्यातले म्हटले तुम्ही नडा आम्ही आहे.
आज आमचं पोलीस प्रशासन तिकडं उभं आहे, त्यांचं काम काय की शांती राहिली पाहिजे. म्हणून कधी कधी त्यांना कठोर निर्णय घ्यावे लागतात, थोडेफार ते घेतले पाहिजे. का? त्यांनी जर चिथावणी दिली तर त्याचे परिणाम घातक ठरतात. आणि ते बांगलादेशच्या सैन्यानं केलं. तिथल्या जनतेला म्हटले नडा तुम्ही, भिडा तुम्ही. आणि परिणाम असा झाला, त्या कार्यालयावर हा सगळा समुदाय धावून गेला. ती बाई तर तिथून बाजूला गेली, पण दुर्दैव असं की तिच्या आंतरवस्त्रांची दिंड काढली यांनी. पण त्या बाईच्या एक लक्षात आलं की अरे बापरे, मी सापडले नाही, माझे आंतरवस्त्र सापडले, तर या जमातीला राग इतका, ती त्याच जमातीची राग इतका आलाय की माझ्या आंतरवस्त्रांची दिंड काढली, आता मला हा देश सोडून दुसऱ्या देशात गेल्याशिवाय पर्याय नाही, दुसऱ्या देशात मला आता गेलं पाहिजे. आणि माझ्या अभ्यासानुसार जगाच्या पाठीवर जवळजवळ एकोणसाठ देश इस्लामिक, एकोणसाठ आहेत जगाच्या पाठीवर. हिंदूंचा एवढा एकमेव देश आहे, एकोणसाठ इस्लामिक देश आहे. पण तिच्या लक्षात आलं बांगलादेशात मी सुरक्षित नाही, आता देश सोडून मला दुसऱ्या देशात गेलं पाहिजे. पण तिने जेव्हा विचार केला दुसऱ्या देशात गेलं पाहिजे, तर कोणत्या देशात गेलं पाहिजे हा विचार केल्यानंतर तिच्या नजरेसमोर एकाच देशाचं नाव आलं आणि त्या देशाचं नाव हिंदुस्थान आहे. अहो त्या शेख हसीनानं हिंदुस्थानाला आश्रय मागितला, मला वाचवा, मला आश्रय द्या. का हो? त्या शेख हसीनाच्या लक्षात आलं जगाच्या पाठीवर हा एकमेव देश आहे जो स्त्रीच्या अंगाला हात घालणार नाही. का? तिला इतिहास माहित होता की या देशात ज्याने ज्याने स्त्रीच्या अंगाला हात घालण्याचा प्रयत्न केला त्याला त्याला ठोकण्याचं काम या देशानं केलं. बलाढ्य होता रावण, बस स्त्रीकडे वाईट नजर करून पाहिली तर हिंदुस्थानानं त्याला धडा शिकवला. आणि दोन हजार चोवीस मध्ये मला वाटतं बदलापूर मधल्या अक्षयने बारीक बारीक पोरींकडे वाईट नजर करून पाहिलं तर आमच्या महाराष्ट्र पोलिसांनी बदलापूरच्या अक्षयला सुद्धा ठोकायचं काम केलं. त्याला ना एन्काउंटर. का? ती आपल्या देशाची संस्कृती, आपल्याकडे स्त्रीला फार मान आहे दादा. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. आपला पहिला धडाच आहे मातृदेवो भव, आईला देव माना. जिथे जिथे नारीची, तुम्हाला आहे ना खोटं सांगितलं, एखादे दोन लोक समाजात चुकीचे असतातच, पण सगळीच संस्कृती परंपरा आपली तशी नाही. आपल्या देशाची संस्कृती आहे ना, स्त्रीला सन्मान देणारी. तुम्ही पूर्ण अभ्यास करा आपल्या उत्सवांचा सुद्धा. सोमनाथराव, आपल्याकडं भगवान महादेव आपला देव आहे आणि जगदंबा आपली देवी आहे. महादेवाचा उत्सव करण्यासाठी आपल्याकडं किती रात्री आहे? एक एकच आहे ना, शिवरात्र. आणि भगवतीचा उत्सव करायला किती रात्री आहे? भरपूर फराळ खा, रोज वेगळ्या रंगाची साडी. कोण म्हणतंय पुरुष प्रधान संस्कृती आहे? अहो स्त्री प्रधान संस्कृती आहे आमची. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठला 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 विठ्ठला.
म्हणून मी माता भगिनीला म्हणत राहतो, या धर्माचा प्रचार प्रसार करायला आणि ह्या हिंदू धर्माचा अभिमान बाळगाल ना, ताट मान करून गावातून चालता येईल. जर वेगळ्या धर्मांकडे आकर्षित झालं ना, तोंड झाकून आयुष्यभर जगावं लागल. काय बघा, अभ्यास करा, स्त्रियांना काय स्थान दिलंय. उपभोगाची वस्तू, मन नाही तिला, जाणीव नाही तिला. काय स्त्रियांबद्दलचे विचार आहे, तुम्ही विचार करा. मला नरेंद्रभाई मोदींचं अभिनंदन करावं वाटतं, त्यांनी या देशातला तीन तलाक कायदा बंद केला. बाई तलाक तलाक म्हटलं का गेली ना बाई घरी. आता आपल्यातल्या एखादा घरी जाऊन जर तुम्हाला म्हटलं तलाक तलाक तलाक, लय मार खाईल, लय आणतील या का? हा धर्म पहिलं प्राधान्य स्त्रीला देतो. म्हणून आहे ना, मला जेव्हा आमची एखादी बाई लवज्याला बळी पडते ना, मी म्हणतो काय दुर्बुद्धी सुचली बा त्या पोरीला. एवढा गोड राव आपला विचार, एवढा गोड आपला धर्म, एवढी गोड आपली संस्कृती, एवढा सन्मान तुम्हाला ती संस्कृती देते, तुम्हाला आई मानते, देवी मानते, तुमची पूजा होते. तरी जर आमची एखादी पोरगी जर लव जिहादला बळी पडत असेल तर याच्यापेक्षा मोठं दुर्दैव दुसरा असू शकत नाही. पापच. त्या परिवारात संस्कारांपासून बाजूला गेल्यामुळे अशा घटना घडल्या. आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शेवटच्या श्वासापर्यंत महाराणी झाल्या वा, महाराणी झाल्या, पण शेवटच्या श्वासापर्यंत भगवान शंकराची पिंड खाली नाही ठेवली. काय निष्ठा असेल सरपंच, ती पिंड म्हणजे ना अहिल्यादेवींचं हिंदुत्व आहे, तो त्यांचा धर्माभिमान आहे. त्या सही करताना सुद्धा आहे ना जय शंकर लिहायचा. मी माता भगिनीला गावोगाव जाऊन सांगतोय, good morning, good afternoon, good night बंद करा, भेटल त्याला जय श्रीराम म्हणा.
वा रे वा, क्या बात है.
तुम्हाला इन्स्टाला जरी कोणी हाय केलं ना, त्याला रिप्लाय हाय नाही द्यायचा, जय श्रीराम द्यायचा.
असं. हा.
ते इन्स्टाला येतात ना मेसेज अननोन कधी कधी, हाय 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 पाच सहा वेळा आलं ना, एकदा जय श्रीराम करून टाकायचं. काय बाबा तुझं काम आहे विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला.
ही बांगलादेशाचे पंतप्रधान म्हणते भारताचा आश्रय मागते का? या देशाची संस्कृती इतकी थोर आहे, या देशाचा विचार इतका थोर आहे, आणि आपल्याला जे मागच्या काळात एक पॉइझन पाजलं ना, सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव, त्या पॉइझनला बळी पडली आपली लोक. या जगातलं सगळ्यात मोठं खोटं वाक्य जर कुठलं आहे तर सर्व धर्म समभाव हे जगातलं सर्वात मोठं खोटं वाक्य आहे. तुम्ही म्हणाल कसं काय? अहो धर्म बदलला का विचार बदलतो, विचार बदलला का कृती बदलते, आणि कृती बदलली की परिणाम बदलतो. खरं आहे का खोटं आहे मला सांगा. प्रत्येक धर्माचा आपापला एक विचार आहे. आता उदाहरणार्थ आपल्या हिंदू धर्मामध्ये आईच्या भावाला काय म्हणतात? मामा. कधीपर्यंत मामा म्हणायचं त्याला? मरेपर्यंत. कोण मामा नाही आपण. समजा मामा जरी मेला तरी आपण काय म्हणायचं? वैकुंठवासी अमुक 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 आमचे मामा होते, बरोबर? मरेपर्यंत मामा, आपण मरेपर्यंत. मावशीचा जो नवरा आहे काका, तो कधीपर्यंत काका? आपण मरेपर्यंत काका. आपली जी भावंड आहे, बहिणी आहे, कधीपर्यंत भाऊन, कधीपर्यंत बहिणी?